Hello, welcome to new vlog. जसं मी कालचा व्लॉग टाकला, आम्ही म्हणजे मी नागपूरला आले आणि ताईकडे आत्याकडे मस्त जाऊन आले मी. इथे जवळच माझी आत्या वगैरे पण राहते. आणि आता नेक्स्ट डे आहे. काल आम्ही आलो, काल मी आले आणि त्याच्यानंतर आता सगळं छान आवरून आम्ही थोडीशी शॉपिंगसाठी निघतो आहे मार्केटमध्ये. तर मी दाखवते तुम्हाला जेवढं मला दाखवायला जमेल तेवढं. आणि बस इकडे सगळे तयार आहेत. अभिदा पण तयार आहे. अभिदा दिसतच नाही आहेस तू, एवढी छोटीशी आहेस बघ. ये इकडून ये. मग कुठे चाललो आहे आपण आता?
आईसाठी चप्पल घ्यायला.
असं थोडंसं मार्केटमध्ये छोटी मोठी कामं आहेत ती करतो आहे. आणि स्टे ट्यून, जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. येस, चला रेडी, चलो रेडी मनी.
शूट करतोय. येस, माझी जर्नी सुरू झालेली आहे
कुठे जायची जर्नी?
गावाला. गावाला मी पॅकिंग
नागपूरच्या उन्हात फिरण्यासाठी आम्ही रेडी झालो आहे सगळे, एकदम स्कार्फ वगैरे प्रोटेक्शन वगैरे घेऊन.
प्रोटेक्शन ना.
फायनली आम्ही मार्केट आलो. ॲक्च्युली दुपारचं मार्केटमध्ये आलो आहे, त्याच्यामुळे खाली खाली आणि ऊन आहे जबरदस्त.
आमची मॅडम समोर आहे. हो, मॅडम समोर आहे.
तर शॉपिंगची सुरुवात झाली चप्पल घेण्यापासून. चप्पल घ्यायची होती त्याच्यासाठी आलो इकडे.
चप्पल
आणि ऊन खूप जास्त आहे, जसं मी मघाशी पण म्हणालो, पटापट घेऊन मग निघतोय.
हा,
कोणती आवडते?
आम्हाला ही वाली.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव बाळा, वरती उठ.
पहिले मला ही आवडली होती.
अच्छा, चालता येते का बघ तुला त्याच्यात?
ओके, बघते मी चालतं. मी कोणतं पण पाय
नको बाबा, पाय हे होईल.
मला ट्रायल तर करू दे.
ॲक्च्युली खूप जास्त फिरलोय आणि एवढी हीट आहे इकडे, त्याच्यामुळे आम्ही जे काय अर्धी कामं होती ती आम्ही उद्यासाठी ठेवून दिली, कारण खूप जास्त गरम आहे. आणि मग थोडंसं आम्ही फ्रेश व्हायला आलो.
गांधी मला आलं होतं, खूप हॉटेल होतं
हां, अच्छा अच्छा, मनीला आमच्या भूक लागली म्हणून आम्ही इकडे आलो.
आणि
खूपच जास्त हीट आहे इकडे. मी दाखवते काय काय मागवलं.
आणि तिथूनच मग नेक्स्ट डेला दुपारी आम्ही चिपळूणसाठी निघालो. खूप घाई गडबड झाली कारण ट्रेन आधीच लागली होती, त्यामुळे मला स्टार्टिंगला शूट नाही करता आलं.
ए ये ना किती अरे म्हटलं पप्पड
पण आता मस्तचा प्रवास चालू झाला आहे. मी, ताई, अभिदा आम्ही तिघी पण चाललेलो आहे गावी. आणि बुकिंग वगैरे आधी झालं होतं. बरं, ट्रेन इथूनच सुटली होती, त्याच्यामुळे रिकामी होती.
मस्त ट्रेन पूर्ण रिकामी आहे एकदम. ट्रॅव्हल पण आमचं निवांत चालू आहे, खात पीत हळूहळू. आणि आमच्या फक्त वरच्या 2 सीट भरल्या आहेत, बाकीच्या इकडे पण कोणी नाही आहे या सीटवरती पण. बाकी ठिकाणी पण सगळं रिकामं रिकामं आहे. बघू आधी. ट्रेन पण आजची ही मी पहिल्यांदा जाते, पण ऑन टाईम आहे. आता पोचते कितीपर्यंत त्याच्यावरती डिपेंड आहे, कारण कधीही जावं ही ट्रेन नेहमी लेटच पोचते. पण आज बघूया काय वेगळं होतंय काय. बस मस्त चालू आहे ट्रॅव्हल आमचं. मनी कसं वाटतंय बाळा?
बिलकुल मस्त आहे.
हो, सगळं व्यवस्थित आहे.
बिलकुल मस्त ना?
तुम्ही निघाला?
हा,
मग आता गावाला जाऊन काय काय करशील?
मी खेळणार आहे
नाही नाही, मध्ये आहे, मिडल आहे, मध्ये
अच्छा
फुल. मी नेलाट घेतला आहे.
हो.
अच्छा, तू ट्रेनमध्ये काम करणार होतीस ना?
हो, आहे.
काय?
नेला ट्रेनमध्ये करणार होतीस ना?
हो,
आता नको काढू, आता थोड्या वेळाने काढ बाळा.
आहे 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 म्हटलं. तू जेवला?
संध्याकाळ झाली आहे.
आणि निघाला ऑफिसमधून?
संध्याकाळ झाली का?
किती वाजले?
4 वगैरे वाजले असतील.
हा, घरी फोन केला होता? हा, घरी फोन केला? हा.
मला वाटलं की कोको कोलावाला येईल,
बघ, हिला बाहेर काढायला म्हणे गटूला.
<laughs> आणि आला तरी तुला मिळणार नाही आहे कोको कोला.
सांगितलं ना?
पण चिप्स भेटेनच ना.
चिप्स आता खाऊन झालेत ना, चिप्स खाऊन झाले, तुला काही मिळणार नाही आता.
हा.
भेटणार आहे.
कोणी देणार नाही आहे तुला.
चाललो आम्ही आता एक महिना नाही.
काय ग मनी?
पुरणपोळी.
पुरणपोळी शिरक्या आजीने दिलेली.
हो, ठीक आहे.
हो ना, खाऊन घे.
हा,
तूप पण टाकलंय वाटतं तिने. हा ट्रॅव्हलिंग ब्लॉग कमी आणि फूड ब्लॉग जास्त होतोय असं मला वाटतंय का?
ड्रायव्हिंग ब्लॉग जास्त होता.
खाली उतर. ते बघ पप्पा ओरडतायत बघ मनी तुला.
अभिदा, पप्पा ओरडतात. कोणतं स्टेशन आलं?
धामणगाव.
धामणगाव आलं.
10 मिनिट गाव.
हे कुठलं स्टेशन आहे धामणगाव?
हम्म.
आणि पुरणपोळी. आणि आमच्या इकडे मनी मस्ती करते.
हे बघ, पुरणपोळी आहे. तुला दोनदा आवाज दिला मी रात्री, तुला आरडून.
कधी? फायनली आम्ही कोकणात आमची एंट्री झाली. बोगदे लागायची सुरुवात झाली आहे. मनी?
मला भोगदा जास्त आवडतो.
हो ना, मग आता उतरणार आहेस ना तू?
हा, मी भोगदाला मिस करते.
आमचं स्टेशन जवळजवळ येत आहे. ॲक्च्युली रात्री ना आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर एक ग्रुप बनला होता आमचा, त्याच्यामुळे गप्पा गोष्टी सगळ्या झाल्या, त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. पण मग ते लोक नाशिकला उतरले.
आता मोठा आलो बेटा.
थकला का रे बाळा? मागच्या वेळेस आता बाळू त्या माझं पोट दुखत होतं ना, माझ्या बाळाने मला शांततेत घेऊन आले ते, हो ना?
हो.
एकटेपणा नको बेटा.
कुठे स्टेशन? या साईडने.
आलं बेटा स्टेशन, चल गाडी स्लो झाली.
फायनली आम्ही chiplun station ला उतरलो. ट्रेन दोन तास काय 2 तास वगैरे लेट झाली. आणि ठीक आहे, आता इथून आम्ही घरी जाऊ. चांगलं वाटतंय कारण तरी 6 महिन्यानंतर आलो आहे. सो मस्त वाट गेली पण आमची फुल एक्सायटेड. चला आता घरी जाऊनच भेटते.